Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय sandhya live. आपण पाठवलेलं पत्र अमेरिकाला पोहोचतं तर देवाच्या घरी नक्की पोहोचेल असं वाटणाऱ्या एका लहान निरागस मुलीचा देवाच्या घराचा शोध मुक्काम पोस्ट देवाचं घर या चित्रपटातून उलगडणार आहे. हृदयस्पर्शी आणि मनोरंजक कथानक असलेल्या या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च नुकताच झालाय. सुप्रसिद्ध अभिनेते, निर्माते, दिग्दर्शक सचिन पिळगांवकर यांच्या मुख्य उपस्थितीत संपन्न झालाय. या प्रसंगी चित्रपटाचे निर्माते, दिग्दर्शक, कलाकार आवर्जून उपस्थित होते. येत्या 31 जानेवारीला हा चित्रपट सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. लहान मुलांच्या भावविश्वात खूप काही सुरू असतं. मुलांना अनेक प्रश्न पडत असतात. त्या प्रश्नांची उत्तरं मुलं आपल्या पद्धतीनं शोधण्याचा प्रयत्न करतात. मुक्काम पोस्ट देवाचं घर या चित्रपटात ग्रामीण भागातली गोष्ट मांडण्यात आली आहे. सैन्यात असलेले वडील देवाघरी गेले असं आईनं मुलाला सांगितल्यानंतर देवाचं म्हणजे काय आणि ते कुठे असतं याचा शोध सुरू होतो. त्याचबरोबर तिची आई आपल्या शहीद झालेल्या पतीचं पेन्शन मिळवण्यासाठी संघर्ष करत असल्याचं ट्रेलरमधून दिसतंय. त्यामुळे भावनिकतेची किनार असलेल्या या कथानकाची मांडणी अतिशय हलक्या फुलक्या रंजक पद्धतीनं केल्याचं ट्रेलरमधून समजतंय. श्रवणीय संगीताचीही जोड या कथानकाला असून सुंदर परिवाणी या गोड गीताला प्रेक्षकांची चांगलीच पसंती मिळाली. एखादी चांगली कलाकृती तुम्ही केल्यावर नक्कीच त्यामागे अनेक जण पाठीशी खंबीरपणे उभे राहतात. त्याचप्रमाणे मंगेश ही या कलाकृतीच्या मागे प्रस्तुतकर्ता म्हणून उभा राहिलाय. चित्रपटाचा ट्रेलर मला खूप आवडला. दिग्दर्शक संकेतने या चित्रपटाची मांडणी उत्तम केली असल्याचं ट्रेलरमधून दिसून येत आहे. मायराने या चित्रपटात साकारलेली प्रमुख भूमिका उल्लेखनीय असल्याचं ट्रेलरमधून जाणवत आहे. तिने यात सातत्य ठेवून अनेक उत्तम भूमिका साकारून मनोरंजन विश्वात अजून नाव कमवावे यासाठी माझे तिला अनेक आशीर्वाद असल्याचं सचिन पिळगांवकर यांनी सांगितलंय. मनीष कुमार जायस्वाल आणि मंगेश देसाई यांनी मुक्काम पोस्ट देवाचं घर या चित्रपटाची प्रस्तुती केली आहे. किमाया प्रोडक्शनचे महेश कुमार जायस्वाल, कीर्ती जायस्वाल हे या चित्रपटाचे निर्माते असून त्यांची ही पहिलीच निर्मिती आहे. तर वैशाली संजू राठोड, सचिन नारकर, विकास पवार हे सहनिर्माते आहेत. चित्रपटाची कथा आणि दिग्दर्शन संकेत माने यांचे असून संकेत माने, सुमित गिरी यांनी पटकथा लेखन, सुमित गिरी यांनी संवाद लेखन केलंय. या चित्रपटात मायरा वायकूळ, मंगेश देसाई, कल्याणी मुळे, प्रथमेश परब, रेशम श्रीवर्धन, सविता मालपेकर, उषा नाडकर्णी, माधवी जुवेकर, कमलेश सावंत, स्पृहा परब, रुक्मिणी सुतार यांच्या मध्यवर्ती भूमिका चित्रपटात पाहायला मिळणार असून अभिनेत्री पूजा सावंत ही पाहुण्या कलाकारच्या भूमिकेतून आपल्या भेटीस येणार आहे. चित्रपटाचे छायाचित्रण रोहन मडकईकर यांनी केले असून गीतकार मंगेश कांगणे यांनी लिहिलेल्या गीतांना चिनार महेश यांचे श्रवणीय संगीत लाभले. पार्श्वसंगीत आदित्य बेडेकर याचे असून कार्यकारी निर्माता म्हणून अतुल साळवे यांनी काम पाहिले. तर असा हा सहकुटुंब पाहता येणारा चित्रपट येत्या 31 जानेवारीला चित्रपटगृहात जाऊन नक्कीच पाहावा लागेल, यात काहीही शंका नाहीये. अशाच अपडेटसाठी आमच्या sandhya live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.